4 वर्षापासून मुलीच्या लग्नाचं बघत होतो, जमतच नव्हतं. पण या 2 महिन्यात छान स्थळ मिळालं, लग्न जुळलं आणि धूमधडाक्यात पार पडलं सुद्धा. किती वर्ष आम्ही घरासाठी धावपळ करत होतो. पाहिजे तसं घर काही मिळत नव्हतं, बजेटमध्ये बसत नव्हतं. पण बघा ना, 4 महिन्यात घराचं सगळं झालं, डील झालं आणि आम्ही घरी राहायला सुद्धा आलो. आमचे पैसे किती वर्ष कुठेतरी अडकले होते, इतका स्ट्रेस होत होता. पण अगदी अचानक त्या व्यक्तीकडून आमचे पैसे आम्हाला परत मिळाले. हे आणि असे अनेक डायलॉग आपल्या आजूबाजूला सतत चालू असतात. त्या सगळ्यातून एकच गोष्ट सिद्ध होते की वेळ आल्याशिवाय कोणतीही गोष्ट घडत नाही किंवा कोणतीही गोष्ट घडण्यासाठी योग यावा लागतो. मग आपल्याला हे माहीत आहे की वेळ किंवा योग आपल्या आयुष्यात किती महत्त्वाचा रोल पार पाडत असतात, किती इम्पॉर्टंट असतात. तर आपण आनंदी का राहू शकत नाही? आपण सतत स्ट्रेसमध्ये का राहतो? का नाही त्या योग्य वेळेची शांतपणे वाट पाहत?